माझं लेकरू कुठं गेलं कुठं नाही, सोन्यासारखं माझं लेकरू कोणत्या गावाला आहे, कुठे मारले का जिथे ते माहिती नाही, कुठं तुला कुठं नाही. माझं लेकरू आणून द्या माझ्या पदरामध्ये, मी तुमचं मरुसर परिसायचे मी पाया पडते ताई. सर मला माझी पोर आणून द्या, मला बाकीचे काही नका, माझ्या सरांचे मी पाया पडते, सर माझी पोर आणून द्या, मला माझं लेकरू सोडून कोण नको, मी मरून जाईन माझ्या लेकराशिवाय, मला दुसरा आधार नाही आहे कुणाचा. मी कामधंदा करून खाते, मोलमजुरी करून खाते, मला दुसरं कोण नाही.
नाशिक जिल्ह्यातील सिन्नरमधून एक अत्यंत धक्कादायक आणि हृदय पिळवटून टाकणारी घटना समोर आली आहे. सतरा वर्षीय अल्पवयीन मुलगी गेल्या पंधरा दिवसांपासून बेपत्ता आहे. मात्र स्थानिक पोलिसांकडून अपेक्षित प्रतिसाद मिळत नसल्याचा आरोप कुटुंबियांनी केलाय. न्यायाच्या शोधात अखेर पीडित आईनं थेट अहिल्यानगरचे आमदार संग्राम जगताप यांची भेट घेतली. नाशिकच्या सिन्नरमधील सतरा वर्षीय मुलगी गेल्या पंधरा दिवसांपासून बेपत्ता आहे. मुलीच्या शोधासाठी कुटुंबियांनी सिन्नर पोलीस ठाण्यात धाव घेतली होती. मात्र पोलिसांकडून उडवाउडवीची उत्तरं मिळत असल्याचा आरोप मुलीच्या आईनं केलाय.
माझी मुलगी पंधरा दिवसापासून लापत्ता आहे. मी पोलीस स्टेशनला पण जाते, वारंवार मला उचलून द्यायला येतं, तू इथून गेली नाही तर तुझ्यावर खोटे आरोप करू आम्ही. मी गेले तर माझी कंप्लेंट पण सुईची घेत नाही. आणि तिथं ते आरिफ पठाण म्हणून मुलगा आहे ना, तिथं राहायला होता भाड्याने. हे दोन वर्षापासून चालू होतं, ते आता मला माहिती पडलं ते. आणि उद्या जर माझ्या मुलीला कमी जास्त झालं तर मी काय करू सर? मला कुणाची मदत नाही, मला नवरा नाही, काय नाही. मी हर्षल ताईची मदत करते, त्यांच्या पाया पडले, माझ्या ताई माझी एवढी पोर वाचवा म्हणून. उद्या जर माझ्या पोरीला कमी जास्त झालं तर मी काय करू? माझ्या मागे कुणाचा आधार नाही, माझं सगळं गेलं, माझ्यावर कोण नाही, माझ्यावर सोन्यासारखं लेकरू पंधरा दिवसापासून नाही सर. माझ्या पोरीला काय झालं तर काय करू मी? तिकडे याला आरिफ पठाण याला पुण्याच्या तिकडे नाही का ते गाव आहे तिकडे पोलिसाकडे गेलते, ते म्हणते असं म्हणा ग, येईन पोर, तुम्ही असं समजा ग येईन, विषय सोडून दिला आणि तुम्ही जर असं राहिलं तर मग ती पोर येणार नाही असं समजा, एकदम हिमती राहतो मी असं सांगते मला ते.
कोणत्या पोलीस स्टेशनला दाखल केलंय?
सिन्नर पोलीस स्टेशनला. मला माझी मुलगी आणून द्यावा आणि ते ज्याने नेलं त्यांना शिक्षा द्याना द्यावा, मला माझा न्याय द्या. मला दुसरं कोणाचा आधार नाही, मला साहेबांचा मॅडमचा आधार आहे, दुसरं कोण नाही माझ्या पाठीवर. माझा मुलगी माझी सोन्यासारखं लेकरू गेलं पंधरा दिवसापासून. जोपर्यंत माझी मुलगी येत नाही पर्यंत मी पाणी पिणार नाही, जेवण खावण काहीच करणार नाही. मी मेलं तरी चालेल, मला काही लागत नाही, फक्त माझी पोर लागते. माझे लेकरं बाळ सोडून मला दुसरा कुणाचा आधार नाहीये.
तपासाबाबत कोणतीही ठोस माहिती दिली जात नसल्यानं हतबल झालेल्या आईनं थेट आमदार संग्राम जगताप यांची भेट घेत आपली व्यथा मांडली. माझ्या मुलीचा काहीतरी पत्ता लावा, मला फक्त माझी मुलगी परत हवी आहे. आईची ही हाक ऐकून आमदार संग्राम जगताप यांनीही या प्रकरणाची गंभीर दखल घेतली आहे. अल्पवयीन मुलगी बेपत्ता असल्यामुळे अशा प्रकरणात पोलिसांनी तात्काळ आणि गांभीर्यानं कारवाई करणं आवश्यक असल्याचं त्यांनी मत स्पष्ट केलंय.
ही
नाशिक जिल्ह्यातल्या आज आमच्या भगिनी या सिन्नर तालुक्यातल्या आज आलेल्या आहेत, त्यांची देखील घटना वास्तविकता तशीच आहे की यांच्या बाबतीत सुद्धा तशाच प्रकारे सिन्नर तालुक्यामधला की कुठेतरी प्रकार असा आहे की त्या मुलीचे देखील वय सतरा आहे आणि तिला देखील कुठेतरी गेल्या काही दिवसापासून तिला ती गायब आहे. त्यांनी फिर्याद देण्याकरता त्या गेल्या, फिर्याद घेतली गेली नाही. त्यांना वारंवार तिथं त्यांची पोलीस प्रशासनाकडून अपमानास्पद वागणूक त्यांची करण्यात आली, त्यांना हाकलून लावण्यात आलं आणि त्याच्यानंतर कुठंतरी आज फक्त मिसिंगची कंप्लेंट दाखल केली आहे. पण ज्यावेळेला मुलगी अठराच्या अंतर्गत अंडर असती, म्हणजे ज्यावेळेला अठरा पूर्ण झाल्यानंतर आपण म्हणतो की संज्ञान झाली, पण ज्या वेळेला अठराच्या आत असताना त्या मुलीला कुठंतरी पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे. पण अजून तसा कुठलाही कलम हा पोलीस प्रशासनाने तिथं लावलेला नाही, त्याचा तपास फार गांभीर्याने घेतलेला नाही. म्हणून या घटनेवरती कुठंतरी काम करत असताना आज या सगळ्या घटनेवरती पोलिसांनी अत्यंत बारकाईने काम करणं गरजेचं आहे. मग याच्या मागे देखील अशाच विचाराचे लोक आहेत की ज्याला आपण या मुलीचं देखील साम्य तेच आहे की यांना देखील वडिलांचे चित्र नाही आहे या मुलीला देखील, आणि ती अठराच्या आत आहे. म्हणजे ज्या वेळेला ती अठरा पूर्ण होईल लगेच तिला कुठेतरी प्रसार माध्यमांसमोर आणलं जाईल, कुठेतरी तिचं वेगळं ॲफिडेविट आणलं जाईल, लग्नाचं सर्टिफिकेट आणलं जाईल. पण ह्या सगळ्या घटना घडतात त्या अठराच्या आत असताना घडतात आणि म्हणून कुठेतरी या प्रशासनानं याच्यावरती कुठं निर्बंध आणणं गरजेचं आहे. जे आरोपी असतात त्या आरोप्यांना कुठेतरी पोलीस प्रशासन मदत करतं का, हा सुद्धा एक फार मोठा प्रश्नचिन्ह आज प्रत्येकाच्या मनामध्ये असतो. तशाच प्रकारची घटना ही वारंवार ज्यावेळेला आम्ही आपल्याला भिगवणमध्ये गेल्यानंतर तिथं देखील शेकडो लोकांनी आम्हाला सांगितलं की तिथलचा एक व्यक्ती तिथलच्या राजकीय लोकांचे स्टेटस लावतो, तो तिथं काही प्रमाणामध्ये त्यांचे संलग्न असतो, काय अवैध व्यवसायाच्या माध्यमातून काही पोलीस कर्मचाऱ्यांच्या संपर्कात असतो. आणि मग याच्यामुळेच कुठेतरी अशा काही सर्वसामान्य लोकांना ज्यांना कोणाचाही आधार नसतो कुटुंबामध्ये, विशेषतः पुरुष माणसाचा आधार नसतो, तर त्या कुटुंबाला टार्गेट करून हे लोक असं कृत्य वारंवार करत असताना आपल्याला महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळतं. आणि म्हणून आमची मागणी हीच आहे की यालाच लव जिहाद मानतात. हे बारकाईने आपण विचार केला गेला पाहिजे. ज्या वेळेला हे अठरा नसल्यापासून यांना टार्गेट केलं जातं आणि अठरा असल्यानंतर ज्यावेळेस ते गायब होतात असे कुठेतरी समोर येतात आणि मग आपल्याला सांगितलं तर नाही त्यांचं प्रेम प्रकरण होतं, पण प्रेम प्रकरण सुरू कधी झालं, ह्याचं वय काय होतं, हे आपण तपासलं गेलं पाहिजे. म्हणून यालाच उल्लेख हा कुठंतरी आपल्याला लव जिहाद म्हणून आपल्याला पाहायला मिळतो आणि हे महाराष्ट्रामध्ये अनेक वेळा सिद्ध झालेले. आज देखील नाशिकच्या घटनेनंतर हे आपल्याला सिद्ध होतं की हे लव जिहाद, यालाच लव जिहाद मानला जातो. आणि उद्या या पोलीस प्रशासन याला कुठेतरी ह्या लोकांना पाठीशी घालतं, यांच्याशी अवैध धंदे असल्यामुळे, यांच्याशी कुठेतरी सलोख्याचे संबंध असल्यामुळे यांनाही कुठेतरी पोलीस प्रशासन सॉफ्ट कॉर्नर असताना पाहायला मिळतो. आणि जे पीडित असतात या कुटुंबाला, आज शिंदे कुटुंबाला देखील कुठेतरी पोलिसांनी वारंवार तिथून पोलीस स्टेशनमधून किती येईल ती बघून घेईल, तुम्ही काय काळजी करू नका, ती आपोआप येईल. आपोआप कशी येईल, ऑटोमॅटिक कशी येईल, याला प्रशासनाने सापडलं पाहिजे. म्हणजे यांनाच कुठेतरी प्रशासन गुन्हा दाखल केल्यानंतर यांना कुठेतरी प्रशासनाने हलगर्जीपणा करायचा आणि आज कुठेतरी कुटुंबावरच त्याचं लोन पुढं करून द्यायचं की नाही नाही यांचा हलगर्जीपणा झाला. पण अठरा नसताना ही संपूर्ण जबाबदारी प्रशासनाची असते. अठरा पूर्ण झाल्यानंतर ही जबाबदारी जरा कुटुंबात जरी असली पण अठराच्या अगोदर ही संपूर्ण जबाबदारी पोलीस प्रशासन यांचीच असते. त्यामुळे या जबाबदारीतून प्रशासनाला बाजूला जाता येणार नाही. हे आरोपी यांच्यावरती कारवाई होणं आणि या अशा कुटुंबांना कुठेतरी पोलिसांनी न्याय मिळवून देण्याकरता मदत केली पाहिजे. आणि असे लोक ज्यावेळेस आमच्यापर्यंत येतात तर आमचा हाच प्रयत्न असतो की या कुटुंबाला न्याय मिळवून देण्याकरता आम्ही त्याचा पाठपुरावा करतो. आणि म्हणून याला कुठेतरी लव जिहादची झालर ही आपल्याला प्रत्येक प्रकरणामध्ये ही पाहायलाच मिळते.
यावेळी त्यांनी लव्ह जिहाद आणि धर्मांतरणाविरोधात कडक कायद्याची गरज व्यक्त केलेली आहे.